नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा माझ्या सर्व प्रेग्नंट मैत्रिणींचं मनापासून स्वागत. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकीच्या मनात असतो की pregnancy मध्ये मी असं काय केलं पाहिजे जेणेकरून मला गुटगुटीत, गोंडस आणि छान बाळ जन्माला येईल, बाळाचं वजन छान वाढेल, पण माझं वजन कंट्रोलमध्ये राहील आणि मला इतर काही आजार होणार नाही. तर याच गोष्टीवर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ थोडा लांब होणार आहे, परंतु हा जर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला तर तुम्हाला खूप हेल्पफुल देखील होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुठल्या गोष्टी तुम्ही वजन वाढण्यासाठी खाल्ल्या पाहिजे आणि कुठल्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही कुठल्या पोझिशनमध्ये राहिलं पाहिजे आणि वजन वाढण्यासाठी अशा कुठल्या गोष्टी, बाळाचं वजन वाढण्यासाठी अशा कुठल्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे जेणेकरून बाळाचं वजनही वाढेल आणि तुम्हीसुद्धा हेल्दी राहाल. तर मैत्रिणींनो, हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे की बाळाचं वजन वाढणं हे फक्त आपण किती खातोय याच्यावर अवलंबून नाही किंवा कशा पद्धतीचं खातोय, काय अन्नपदार्थ घेतोय याच्यावर फक्त अवलंबून नसून आपण रेस्ट किती घेतो, किती वेळ झोपतो, त्यानंतर आपण कुठल्या पोझिशनमध्ये झोपतो, या सगळ्या गोष्टी, आपली लाईफस्टाईल काय आहे याच्यावर देखील अवलंबून आहे. तर हा व्हिडिओ खूप डिटेल्ड होणार आहे आणि खूप माहितीपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. बऱ्याचदा आपण व्यवस्थित खात पीत असतो आणि आपण चेकअपला गेलो की आपल्याला कळतं आपलं वजन तर खूप छान वाढतंय, परंतु बाळ तितकंसं वाढत नाही आहे. म्हणजेच काय, तर pregnancy मध्ये जनरली असं होत नाही की तुम्ही छान खाताय, तुमचं वजन वाढतंय आणि त्याच प्रमाणात बाळाचंही वजन वाढतंय, तर असं pregnancy मध्ये होत नाही. तर pregnancy मध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेत जनरली पर्टिक्युलरली ज्या बाळाचं वजन वाढवण्यासाठी मदत करतात आणि या गोष्टी जर तुम्ही डाएटमध्ये ॲड केल्या तर बाळाचं वजन छान वाढेल, या गोष्टी सुरुवातीला आपण बघूया. बाळाचं वजन वाढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहे ते म्हणजे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स अगदी थोडेसे जरी रेग्युलरली डेली बेसिसवर तुम्ही खाल्ले तर त्याचे खूप प्रमाणात फायदे तुम्हाला आणि तुमच्या बाळाला मिळणार आहेत. ड्रायफ्रूट्सला पॉवर पॅक्स असं देखील म्हटलं जातं. तर आता या ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही कुठले ड्रायफ्रूट्स खा, तर तुम्हाला हा प्रश्न असतो की किती खायचे. तर डेली बेसिसवर ड्रायफ्रूट्स तुम्ही 2 ते 4 रात्री भिजवलेले बदाम सकाळी साल सोलून खाऊ शकता, 1 ते 2 अक्रोड भिजवलेले, 1 ते 2 भिजवलेले अंजीर, 5 ते 10 मनुके, 1 ते 2 खजूर तुम्ही डेली बेसिसवर खाऊ शकता. ड्रायफ्रूट्स खाल्ल्यामुळे तुम्हाला आयर्न, झिंक, फोलेट, DHA आणि प्रोटीन्स मिळतील. या सर्व गोष्टी बाळाचे वजन वाढवण्यासाठी तसंच बाळाची हाडं मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणून डेली बेसिसवर ड्रायफ्रूट्सचा समावेश असणं खूप गरजेचं आहे. आता आपल्या बाळाचं वजन वाढण्यासाठी आणि तुमच्यासाठी अजून महत्त्वपूर्ण दुसरी गोष्ट म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ. आता दुधाच्या पदार्थांमध्ये काय काय येतं, तर दूध तर येतंच, पण त्याच्यामध्ये दही, ताक, पनीर या गोष्टींचा समावेश येतो.
दुधामुळे आणि दुधाच्या पदार्थांमुळे तुम्हाला प्रोटीन्स भरपूर प्रमाणात मिळतं, कॅल्शियम मिळतं, तसंच व्हिटॅमिन डीसुद्धा मिळतं. तसंच याच्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात आणि हे प्रोबायोटिक्स तुमची गट हेल्थ म्हणजे तुमची इंटेस्टिनल हेल्थ चांगली ठेवायला, मजबूत ठेवायला तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम मदत करतं. याच्यामुळे होतं काय, तुम्ही खाल्लेलं व्यवस्थित पचल्यामुळे आणि व्यवस्थित डायजेस्ट झाल्यामुळे बाळापर्यंत देखील ते व्यवस्थित जातं आणि बाळापर्यंत व्यवस्थित पोहोचल्यामुळे बाळाचं वजन देखील छान वाढतं. आता तिसरी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे डाळी आणि कडधान्य. आता याच्यामध्ये तुम्ही रेग्युलर खाता ती तूर डाळ, मूग डाळ, चणे, मसूर डाळ, राजमा अशा पद्धतीचे हिरवे हरभरे, पिवळे वाटाणे या सगळ्या गोष्टी येतात. आता डाळींमध्ये काय असतं तर डाळींमध्ये मल्टीव्हिटॅमिन्स भरपूर असतात, फायबर्स भरपूर तुम्हाला मिळतात आणि प्रोटीन असतं. या सगळ्या गोष्टी तुमच्या बाळाचं वजन वाढवण्यासाठी मदत करतात. फायबर्समुळे पचन छान होतं. आता चौथा महत्त्वपूर्ण घटक आहे आणि तो अगदी प्रत्येकीला मिळालाच पाहिजे, ती गोष्ट आहे ते म्हणजे फ्रूट्स. फळं दररोज 1 ते 2 सर्विंग्स खाणं याची सवय तुम्हाला लावा. आता फळांमध्ये अननस आणि पपई सोडून द्या. अननस, पपई याच्याशिवाय जर तुम्ही पाहिलं तर व्हिटॅमिन सी रिच जे फ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये संत्री, मोसंबी, ॲपल्स या ज्या गोष्टी आहेत या जर तुम्ही रेग्युलरली खाल्ल्या तर तुम्हाला मिनरल्स भरपूर प्रमाणात मिळतील आणि फळांमध्ये लिक्विड कंटेंट जास्त असतो. लिक्विड कंटेंट जास्त असल्यामुळे तुम्ही हायड्रेटेड राहता. तसंच फळांमध्ये फायबर्स देखील खूप असतात, म्हणून या फायबर्समुळे तुमची डायजेस्टिव्ह हेल्थ, गट हेल्थ छान राहते, तुमचं पचन छान होतं. इन टर्न तुमचं बाळाचं वजन वाढण्यास इथं तुम्हाला खूप छान मदत होते. फ्रूट्समध्ये जी नॅचरल शुगर असते ना ती देखील बाळाचं वजन वाढण्यास मदत करते. म्हणूनच सीझनल जी फळं उपलब्ध असतात ती दिवसातून 1 ते 2 वेळा घेणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल फ्रूट्समध्ये लिक्विड कंटेंट असतो, पाणी तर आपण असंही पितो, पण हा लिक्विड कंटेंट खूप महत्त्वाचा असतो, कारण तुमचं बाळ जे असतं ना ते आपल्या गर्भाशयात, गर्भपिशवीमध्ये अम्निओटिक फ्लुईडमध्ये असतं आणि त्याच्या अवतीभोवती लिक्विड असतं. तुम्ही जर छान हायड्रेटेड राहिला, फ्रूट्स खूप खाल्ले तर या अम्निओटिक फ्लुईडचं प्रमाण, या अम्निओटिक फ्लुईडची मात्रा तुमच्या शरीरात व्यवस्थित राहते आणि त्यामुळे बाळ अगदी सेफ आणि छान राहतं, त्याचं वजन देखील छान वाढतं. तसंच लास्ट टाईम म्हणजे शेवटी जेव्हा तुम्हाला डिलिव्हरी होणार असते ना त्यावेळेला देखील जर अम्निओटिक फ्लुईडची मात्रा, अम्निओटिक फ्लुईडचं प्रमाण तुमच्यामध्ये छान असेल तर बाळाला खाली घसरायला मदत होते. म्हणून हे अम्निओटिक फ्लुईड मेंटेन राहण्यासाठी तुम्हाला हायड्रेटेड असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुमच्या शरीरामध्ये लिक्विड कंटेंट पुरेसा असणं गरजेचं आहे, जो तुम्हाला फ्रूट्समधून देखील मिळू शकतो. म्हणूनच pregnancy मध्ये जर बाळाचं वजन छान वाढावं असं तुम्हाला वाटत असेल तर पुरेसा लिक्विड कंटेंट आणि पाण्याचं योग्य प्रमाण तुमच्या शरीरात असणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. पाचवी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ते म्हणजे हिरव्या पालेभाज्या.
हिरव्या पालेभाज्यांमध्ये पालक, मेथी, शेपू, ब्रोकोलीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, जी की हिरवी भाजी आहे. आता या हिरव्या पालेभाज्यांमध्ये काही गोष्टी अशा असतात, काही न्यूट्रियंट्स असे असतात जे तुमच्या बाळाकडे जाणारा जो ब्लड फ्लो आहे तो इम्प्रूव्ह करतात. त्यामुळे हिरव्या पालेभाज्या अधूनमधून आहारात घेणं खूप आवश्यक आहे. तर आपल्या बाळाचं वजन छान वाढावं असं तुम्हाला वाटत असेल तर हिरव्या पालेभाज्यांचा आहारामध्ये समावेश करा. पुढची अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे होल ग्रेन, सालीसकट धान्य. आता बऱ्याचदा काय होतं, आपलं दळण दळून येतं, त्यानंतर परत आपण त्याला चाळतो आणि मग वरचा जो चोथा असतो तो काढून टाकतो. ॲक्च्युली त्याच्यामध्ये फायबर्स खूप प्रमाणात असतात, त्यामुळे धान्य आणल्यानंतर, दळून आणल्यानंतर ते चाळून वापरून त्याचा चाळ काढू नका. तर होल ग्रेन, सालीसकट ते धान्य आणा, दळा आणि त्यानंतर त्याची भाकरी किंवा चपाती तुम्ही खा. याच्यामध्ये मकासुद्धा तुम्ही खाऊ शकता, पॉपकॉर्न्स खाऊ शकता. हां, परंतु खूप प्रोसेस्ड आणि फाईन अन्न जे आहे ना, जसं की मैदा, मैद्याची बिस्किटं, केक, मैद्याच्या रोट्या, या गोष्टी तुम्ही खाऊ नका, कारण या गोष्टी तुमच्या पचनात अडथळा आणतील, पचन स्मूथ होऊ देणार नाही. म्हणून तुम्ही मैदा, बेकरी प्रोडक्ट्स, जंक फूड हे पूर्णपणे pregnancy मध्ये टाळा. याच्यामध्ये तुमचं वजन वाढेल, बाळाचं वजन वाढणार नाही. बिस्किट्स जरी खायचे असतील तर मैद्याचे साधे रेग्युलर बिस्किट्स न खाता तुम्ही प्रोटीन बार किंवा प्रोटीन बिस्किट खाऊ शकता, जे की ड्रायफ्रूट्सचे बनलेले असतात आणि त्याच्यामध्ये मैद्याचा कंटेंट अगदी निग्लिजिबल असतो किंवा नसतोच. आता मैत्रिणींनो, पुढचा खूप छान आणि अगदी सहज उपलब्ध होणारा अन्नपदार्थ तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे रताळं. रताळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि फोलेट छान अमाऊंटमध्ये आहे. फॉलिक ॲसिड किंवा फोलेट हे आपल्या pregnancy मध्ये खूप महत्त्वाचं आहे, बाळाचं वजन, मेंदू, स्पाईन डेव्हलप होण्यासाठी. त्यामुळे स्वीट पोटॅटो, रताळं हे कुठेही उपलब्ध होतं, ते तुम्ही खाणं गरजेचं आहे. आता मैत्रिणींनो, या सर्व गोष्टी सांगितल्या ज्या आपण खाल्ल्या पाहिजेत, पण अशाही काही गोष्टी आहेत ज्या आपण आहारामध्ये बिलकुल समाविष्ट केल्या नाही पाहिजेत, ज्या आपण पूर्णपणे अवॉइड केल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या बाळाचं वजन कमी होणार नाही, वाढेल. म्हणजे ज्या गोष्टी आपण जर सेवन केल्या नाहीत तर बाळाचं वजन छान वाढू शकतं. चला तर मग आता अशा गोष्टी बघूया. पहिली गोष्ट आहे अल्कोहोल किंवा स्मोकिंग. आता आपल्या भारतामध्ये अल्कोहोल किंवा स्मोकिंग स्त्रियांमध्ये जास्त प्रचलित नाही, त्यामुळे आपल्यामध्ये कोणी करतही नसेल, पण कोणी जर स्मोकिंग किंवा अल्कोहोल सेवन करत असतील तर कृपया ते इथंच थांबवा, कारण ते तुमच्या बाळाच्या मेंदूच्या डेव्हलपमेंटसाठी अतिशय घातक आहे. स्मोकिंग आणि अल्कोहोल सेवनाने मतिमंद बाळ जन्माला येऊ शकतं. म्हणून असं काही इंटेक, अगदी पॅसिव्ह इंटेक, म्हणजे तुमचा नवरा जरी घरात स्मोक करत असेल तर त्याला तुर्तास थांबवा. या सगळ्या गोष्टी तुमच्या घरात चालू देऊ नका. आता पुढची गोष्ट आहे ते म्हणजे कॅफिन.
कॅफिन कशामध्ये असतं? कॅफिन किंवा टॅनिन हे तुम्हाला कॉफीमध्ये, कोलामध्ये किंवा चहामध्ये मिळतं. तर दिवसामध्ये 200 mgपेक्षा जास्त या गोष्टींचं सेवन करू नये किंवा अगदी टाळता आलं तर बेस्टच. म्हणजेच काय, तर दिवसभरात तुम्ही एखादा कप चहा, कॉफी छोटा कप पिऊ शकता, त्यापेक्षा जास्त तुमच्यासाठी योग्य नाही. कारण या पदार्थांमुळे तुमच्या शरीरात जे तुम्ही खाता, जे विटॅमिन्स तुम्ही खाता त्याचं शोषण शरीर व्यवस्थित करू शकत नाही. फोलेट, लोह या गोष्टी शरीर व्यवस्थित शोषून घेऊ शकत नाही कॅफिन आणि टॅनिन याचं सेवन जर तुम्ही केलं तर. आणि मग त्यामुळे तुम्ही पोषक द्रव्यांपासून वंचित राहाल आणि बाळाचं वजन वाढणार नाही. आता तिसरी गोष्ट जी बिलकुल घेऊ नये ते म्हणजे जंक फूड. जंक फूडमध्ये चिप्स, मॅगी, पास्ता या गोष्टी, तसंच फाईनली प्रोसेस्ड गोष्टी, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की मैदापासून बनवलेली बिस्किटं या गोष्टी तुम्ही घेऊ नका. चिप्स वगैरे किंवा चटपटीत तुम्हाला जर खावंसं वाटलं तर कडधान्य, स्प्राउट्स ही थोडीशी शिजवा, त्याला फोडणी द्या, वरून कोथिंबीर, लिंबू, थोडासा मसाला घालून तुम्ही त्याला चटपटीत बनवून खाऊ शकता. परंतु बाहेरचं पॅकेज्ड जे चिप्स किंवा पॅकेज जे अन्नपदार्थ असतात त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्स खूप प्रमाणात असतात, ते तुमच्या बाळाला हानिकारक आहेत, ते तुर्तास तुम्ही टाळा. थोडक्यात सांगायचं असं की जंक फूडचं जे क्रेविंग आहे ना ते तुम्ही हेल्दी फूडने रिप्लेस करा. म्हणजे तुम्हाला वाटलं कधी तर अगदी स्प्राउट्सची भेळ बनवा, त्याच्यावर लिंबू पिळा, काही गोष्टी टाकून त्याला चटपटीत करा आणि खा. परंतु बाहेरचं जंक फूड तुर्तास तरी नो, पूर्णपणे बंद करा. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल की बाळाचं वजन छान वाढावं तर आधी सांगितलेल्या गोष्टींचा आहारात समावेश करा आणि ज्या गोष्टी आता मी अवॉइड करायला सांगितलेल्या आहेत त्या पूर्णपणे टाळा, पूर्णपणे अवॉइड करा. तर बऱ्याच जणींना हा प्रश्न असतो की बाळाचं वजन वाढावं म्हणून एक्सरसाइज किती करावा. काहीच कॉम्प्लिकेशन्स नसतील आणि तुम्हाला बेडरेस्ट सांगितलं नसेल तर दररोज सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास वॉक करायला हरकत नाही. वॉकिंग केल्यामुळे शरीरामध्ये ब्लड फ्लो छान राहतो आणि इंटर्न बाळाला देखील ब्लड फ्लो छान मिळतो. म्हणून वॉकिंग दररोज अर्धा अर्धा तास करणं खूप गरजेचं आहे. वॉकिंग केल्यामुळे बाळ नॉर्मल डिलिव्हरीसाठी सुस्थितीत येण्यासाठी देखील सज्ज होतं, येण्यास मदत होते. म्हणून वॉकिंग सकाळी संध्याकाळी करणं खूप गरजेचं आहे आणि शेवटच्या तिमाहीत वॉकिंगचं प्रमाण वाढवणं तितकंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे डीप ब्रीदिंग एक्सरसाइजेस, प्राणायाम जे pregnancy मध्ये चालतात हे शिकून घ्या आणि ते देखील दररोज करणं महत्त्वाचं आहे. तसंच मन शांत ठेवण्यासाठी जर तुम्ही मेडिटेशन, ध्यान, योगा केला तर हॉर्मोनल बॅलन्स राहतो आणि इंटर्न तुमचं शरीर सुस्थितीत चालण्यास मदत होते, बाळाचं वजन वाढण्यास देखील मदत होते. तर पुढचा प्रश्न हा येतो की बाळाचं वजन वाढवण्यासाठी मी दररोज किती रेस्ट घेतली पाहिजे?
रेस्ट मैत्रिणींनो खूप महत्त्वाची आहे. रेस्टमुळे आपण चार्ज होतो आणि आपलं शरीर जे आहे हे छान व्यवस्थित चालण्यास मदत होते. आता रेस्ट म्हणजे किती? दररोज रात्री मिनिमम 6 ते पूर्णपणे मॅक्सिमम 8-9 तास गाढ झोपणं फार गरजेचं आहे आणि दिवसभरात देखील 1-1.5 तास झोपणं गरजेचं आहे. आता झोपल्यामुळे होतं काय? झोपल्यामुळे तुम्ही शांत होता आणि बाळाकडे जाणारा रक्तपुरवठा वाढतो, ब्लड फ्लो वाढतो, इंटर्न बाळाचं वजन वाढण्यास मदत होते. म्हणून पुरेशी साधारण 8 ते 9 तास 24 तासातली झोप तुम्हाला मिळणं आणि तीही गाढ झोप मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे बाळाचं वजन छान वाढतं. शक्य असेल तर लेफ्ट साईडला झोपा, म्हणजे नंतरच्या पिरियडमध्ये म्हणजे सेकंड आणि थर्ड तिमाहीमध्ये लेफ्ट साईडला झोपलात तर जास्त तुम्हाला फायदा होईल बाळाचं वजन वाढण्यासाठी, बाळाला ब्लड फ्लो नीट व्यवस्थित पुरवठा होण्यासाठी. सांगायचं इतकंच, डेली रुटीनची कामं तुमची जेवढी आहे ना ती तुम्ही व्यवस्थित करू शकता. ती झाल्यानंतर मात्र रेस्ट करा, कारण बऱ्याच जणींना अशी सवय असते की डेली रुटीनची कामं झाली, जरा थोडा फावला वेळ मिळाला की याच्याशी त्याच्याशी जाऊन गप्पा मारत उभं राहायचं. आता तुम्ही फालतू उभं राहिलात तर होणार काय की तुमच्या पायाची सूज वाढणार आहे, तसंच बाळाला जाणारा रक्तपुरवठा कमी होणार आहे. पायाची सूज जर तुमची खूप वाढत असेल तर तुम्ही बसून राहा आणि बसून राहिलात की मग समोर एक खुर्ची ठेवा आणि त्याच्यावर पाय ठेवून बसा किंवा सोफ्यावर पाय सरळ ठेवून बसा. याचा अर्थ असा नाही की पूर्ण रेस्ट घ्यायची किंवा बेड रेस्ट घ्यायची. डेली रुटीनची कामं तुम्ही करू शकता आणि उरलेला वेळ फालतू वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही छान गर्भसंस्कार संगीत ऐकू शकता, छान पुस्तकं वाचू शकता, प्रेरणादायक आत्मचरित्र वाचू शकता, अशा गोष्टी तुम्ही करू शकता. परंतु वेळ आहे म्हणून याच्याशी त्याच्याशी जाऊन उभं राहून गप्पा मारणं टाळायचं आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, खूप माहिती तुम्हाला मिळाली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.